आई रामवरदायिनी चोरवणे गावची ग्रामदैवता हिच्या यात्रेनिमित्त मी आज आलोय. तुम्हाला सांगतो, इथलं गावाचं जे निसर्ग आहे ना, हे बघा, चहूबाजूनी डोंगर रांगा आहेत सह्याद्रीच्या. अतिशय सुंदर असं गाव आहे आणि या गावामध्ये एक ठुमकदार असं मंदिर आहे. हे बघा, इथून भारी तुम्हाला सह्याद्रीच्या कडा दिसतील. मी डायरेक्ट मंदिरावरती आलोय. मंदिराच्या खालचा नजारा तुम्हाला नंतर दाखवीन मी. हे बघा, भरपूर भारी वाटते. आणि हा इथे जल्लोष होणार आहे. लाटेचा कार्यक्रम वगैरे झालेला आहे. छोटंसंच गाव आहे पण मस्त आहे. मंदिर पण इतके सुंदर आहे ना की खरंच देवीचं दर्शन वगैरे तुम्हाला मी नंतर दाखवतो.
काय झालं? झालं ना?
हे बघा, स्क्रीन वगैरे लावली आहे कार्यक्रमासाठी. मंदिर गाभाऱ्यातला हा भाग आहे. अगोदर मी तुम्हाला रामावरदायिनीचं दर्शन घडवतो. आई झोलाई देवी, आई वाघजाई आणि आई मानाई. या गावाचं एक ऐतिहासिक घटना आहे, ऐतिहासिक नाणी वगैरे आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो. हे इजिप्शियन काळातील नाणी आहेत. हे इंडियन रुपीज, मुघल एम्पायर आणि हे आपले शिवराई. हे बघा, हे नाणे हे शिवाजी महाराजांच्या काळातले आहेत.
केले तयानी इंद्र आदि देव गेले पातला काही चालना ब्रह्मादिकांची आले सारे सुरवर तुझ पाशी.
तव आशिष घेऊन सूरवरांनी आले महाबळ दैत्य संहारुनी, विष्णूने मग शक्ती रूपी स्थापुनी, नाम झाले विख्यात वरदायिनी. आदिशक्ती.
असं हे सुंदर ठुमकदार मंदिर मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
माझा चांगला फोटो काढ.
कोकणामधील एक सुंदर अशा गावामध्ये हा मंदिर आहे. खरंच इथे पाहण्यासारखं मंदिर आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेले या गावामध्ये हे मंदिर एक पर्यटन स्थळ म्हणून उदयास येत आहे. तर सर्वांनी भेट द्यायची. चिपळूणपासून अगदी 30 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळेल. आज या मंदिराची जत्रा आहे. तर धन्यवाद. हा माझा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल, या चोरवणे गावातील लोकांपर्यंत जर पोहोचला असेल, तर माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.